बोलू का?
हे गडबड नाही.
आज या ठिकाणी सुतारवाडीच्या वतीनं, म्हणजे वावे सुतारवाडीच्या वतीनं बोलताना मला खूप आनंद वाटतो की स्वानंद सुखनिवासी काशीनाथ दळवी महाराज, सद्गुरू काशीनाथ दळवी महाराज यांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर सद्गुरू प्रसाद दळवी महाराज यांच्या मार्गदर्शनाने आमच्या वावे सुतारवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी पहिल्यांदाच भगवान विश्वकर्मा म्हणजे शिल्पकार जे होते त्यांचा भगवान श्री विश्वकर्मा यांचा जीर्णोद्धार आणि कलशारोहण हा सोहळा प्रथमच आमच्या गावामध्ये पार पडतोय. आणि सगळे जे भाविक आहेत ते भाविक एकदम तल्लीन होऊन मिरवणूक या ठिकाणी काढत आहेत. त्याचबरोबर भगवान विश्वकर्मांबद्दल आपण जर का म्हटलं तर जे पहिले इंजिनियर जर का म्हटले तर भगवान विश्वकर्मा आहेत. त्यांनी खूप आम्हाला संदेश दिला आहे, जसं की स्वर्गनगरी झाली, त्याचबरोबर पुष्पक विमान झालं, असे खूप मोठे वास्तू म्हणजे त्यांचा एक आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे. त्यांनी आम्हाला एकच शिकवण दिली, कर्म करा, कर्म हाच धर्म आहे. आणि त्याच्याच विचारावरती हा आमचा पूर्ण पांचाळ समाज आहे. तो पांचाळ समाज पूर्ण श्रद्धा ठेवून जगत असतो. आणि आज मला पहिल्यांदाच या ठिकाणी दिसतंय की सासूरवासनी ज्या आहेत त्या आहेतच, परंतु माहेरवासनी सुद्धा आहेत, म्हणजे ज्या जुन्यापासून आहेत, तर त्यांचा एकच पेहराव आहे. त्याचबरोबर वाडीतील ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांबरोबर तरुण मंडळी, मुंबई मंडळी सगळे एकत्रित येऊन एक प्रकारचा एक पेहराव करून मस्तपैकी अशा पहिल्याच दिवशी या मिरवणुकीत सामील झालेले आहेत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर भगवान विश्वकर्मा आमच्या या सर्व कुटुंबाला, संपूर्ण पांचाळ समुदायात नाही तर संपूर्ण जगाकडे पसायदान मागेल. जर का मागायचं असेल काय तर पसायदान मागेल. त्याचबरोबर जसं म्हटलं जातं, ज्ञानदेवी रचिला पाया तुका झालाचे कळस, म्हणजे हा कळस चढवला तर सगळं पूर्ण होईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि धन्यवाद. असाच आशीर्वाद प्रभू विश्वकर्मांचा आमच्यावरती सदैव राहावा अशी मी त्यांच्या पुढे अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
महाराज की जय, भगवान की जय,
विश्वकर्मा महाराज की जय. चला चला.